हाय, हॅलो, नमस्कार.
हाय.
मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर हे बघा, मी आले आहे कल्याणला. अं, चार पाच दिवस झालं आणि आम्ही चाललो आता देवीला. कुठं चाललो ग?
तिसाई देवीला.
हम्म, आमचं बाळ ॲडमिट होतं, तुम्हाला सांगितलेलं, परी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. त्या
ठीक झालेली आहे ही बघा, एकदम ओके आहे.
ही बघा परी आहे आणि आम्ही तिला घेऊन चाललोय आता हॉस्पिटल, सॉरी मंदिरात चाललोय देवीच्या. आणि हे आहे, ह्या बघा, ह्या आहेत माझ्या सासूबाई आणि ह्या आहेत माझ्या जावेच्या मम्मी, म्हणजे माझी पण मम्मीच.
जो कर रहा है वो तू जो कर रहा है हो जाएगा छह बजे तक वो।
आणि माझी जाऊबाई दाखवते. हे बघा, ही आहे माझी जाऊ
हाय.
हेलो.
रुपाली, पाठीमागे व्हिडिओमध्ये होती ती. आणि ही आहे आमची परी, ही ॲडमिट होती हॉस्पिटलमध्ये.
हाँ, जो भी आप बचा वो ही मतलब एक घंटे में हो जाएगा ना?
हस ना दादा, स्माईल.
तर हिला भेटायला आलेली मी आणि आता जायचंय.
आप क्या करेंगे फिर बीच वाला बचेगा ना, अपन स्टार्ट करेंगे बीच वाला मारना।
हाय कर पिल्लू, हाय कर,
हाय.
ओके.
हाय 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 करा.
मैं मैं भी क्या करता हूँ, छह बजे तक ये लाइन पूरा, ये वाला जो लाइन मारा है ना मैंने, ये वाला ये वाला दिख रहा है, ये वाला मैं छह बजे डन कर दूँ इसको भी।
हाय कर. हा, तिला असते आता. आणि माझे दीर काम करतात आता, जरा त्यांना वेळ नाही, सुट्टी नाहीये. तर चला दाखवते मी मंदिरात गेल्यावर.
और तू भी छह बजे।
दाखव दे लवकर.
तर हे बघा, ह्या दोघी सोबतच आहेत, जुळ्या बहिणी असल्यासारख्या. आता मी आलो लिफ्ट मध्ये आणि आता आम्हाला जायचंय देवीला. कुठं जायचंय ना? फिरून यायचं ना परत एकदा. तिथं कोणतरी आहे.
चला काय नाही. बघा, हे आहे जरीमरी मातेचं मंदिर, तिसाई, आमच्या तीसगाव मधलं.
आता झालंय देवीचं दर्शन आणि आम्ही तर खूप पाऊस आलाय. हे बघा, भरपूर पाऊस असा आलाय. थोड्याशा रील्स काढल्या आणि आम्ही चाललोय आता घरी. तर हे बघा, माझ्या सासूबाईंना काढायचे फोटो, तर त्या सांगतात की माझे फोटो काढून दे म्हणून. त्यांनी साडी घातली नवीन. बोला काहीतरी, म्हणजे फोटो काढते. ते बघा, सासूबाईंनी जेवण केलं नाही सकाळी, त्यामुळे आवाज दिला नाही.
काय भारी भारी. आळस गेला, आळस आलाय मावशीला, दुखत आहे.
हे बघा, यांच्या यांनी मॅचिंग मॅचिंग केली.
छान वाटतंय, मस्त पाऊस आलाय आणि फिरायला आलो मंदिरात.
तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
चांगलं चांगलं.
त्यांचा मुलगा सोबत नाही आल्यामुळे ते जरा नाराज आहेत. आणि हे बघा, आम्ही थोडे रील्स काढल्या पावसात, त्यामुळे आम्ही भिजलोय थोड्याशा. आणि आता तर हे बघा, आमचं आता झालंय दर्शन आणि हे आहे तिसाई देवीचं मंदिर, तीस गावमध्ये आहे, कल्याणमध्ये तीस गावमध्ये. आणि आम्ही चाललोय आता घरी. आणि हे बघा, पावसामध्ये खूप भिजलोय आम्ही सगळेच. ह्या माझ्या मम्मी, म्हणजे माझ्या जावेच्या मम्मी. आणि आज जाणार आहे संध्याकाळी त्या गाव. जायचंय का गावाकडं? गेल्यावर व्हिडिओ बघणार का?
जायचंय जायचंय. हा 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 हा.
व्हिडिओ बघत जा. हा, तुम्हाला जायचंय गावाकडं?
नाही नाही.
त्यांना इथंच करमतंय. हम्म. आणि मस्त पावसात भिजलेलो आहे. हे बघा, आम्ही आलोय आता पाणीपुरी खायला.
तुम्हाला काय खायचं?
शेवपुरी.
हम्म, तुम्हाला?
पाणीपुरी.
हा, तुला ग? आणि हे बघा पिल्लू आमचं खातोय शेव.
तिला शेवपुरी.
आम्ही खातोय आता पाणीपुरी आणि नंतर जातोय घरी जाणार आहे.
सुरू झालेला आहे. आम्ही घरी जाता जाता इथे थांबलो आहे रिक्षा स्टँडवरती. हे बघा आमच्या तिसगाव मधला तळा जरीमरी देवी. हे बघा पाऊस चालू आहे आणि आम्ही इथे थांबलेलो.
बघा आम्ही काय घेतलं खायला.
हे बघा आम्ही काय घेतलंय खायला.